नमस्कार मित्रांनो, तर आज बघा कुठं आलोय. योगेश भोजा चॅनलमध्ये स्वागत आहे सगळ्याचं. <clears throat> सगळ्याला गुड मॉर्निंग. आणि पावसानं उघडीप दिली, आता रानात ज्वारी पेरायची. तर आमच्या रानात कसलं गावात झालंय, लय तण झालंय गावात, कारण पाऊस झाला होता आणि पावसाने तण लय वाढलं. तर आता पहिल्यांदा रो रान फणलं, परत रोटरलं. पा उडदाच्या टायमाला उडीद काय पेरणं झालं नाही. पेरणं झालं नाही म्हणजे पेरायचाच नव्हता, कारण गेल्या वर्षी काय आला नव्हता. <clears throat> मग आता ही धनुर आहे सगळा. तर आता ही सगळं आता पहिल्यांदा रोटरायचं मोठ्या ट्रॅक्टरनं, लगेच ट्रॅक्टर मागं घालायचा, पेरायचा, नाहीतर काय होतंय परत वल उडून जाते मग. तर आम्ही मी इथलं शेजारचं बी रान केले, जरा निर्मळ होतं म्हणून आमच्या भावाचं. तर म्हणलं बघू आता मग तिकडं पेरायला चालू आहे त्या तुकड्यात. तर मित्रांनो ल्या तण लय झालं ह्या बारीच्यानं, तुम्हाला दाखवतो. हो का, ही इतकं गवात झालंय. तर ही गवात आधी आता रोटरायचं मोठ्या ट्रॅक्टरनं आणि वल उडून म्हणून लगेच पेरणी करायची. तर हो का इतकं तण झालंय ही रानाला, म्हणजे तणच इतकं रानात कसं आहे तीच काय कळ नाही. अहो फणलं, रोटरलं, पैसे एवढं मोठं गेलं, उत्पन्न काय नाही निघलं. आता बी ज्वारी पेरायला लागलोय रोटरून खर्च करून, पण परत तरी काय सांगावं अजून, पाऊस पडतो ना पडतो. तर शेवटी काळ्याची वटी भरल्याशिवाय भाग नाही. गेल्या वर्षी बी ज्वारीची तसली चित्रकथा झाली. तर ह्या वर्षी आता चालू आहे पेरायला. तर तुम्हाला दाखवतो, दोन ट्रॅक्टर आहेत. खुरप आणलंय की, थांबा आलो, वसन काढावं लागते. इकडं मोठा ट्रॅक्टर, बारका ट्रॅक्टर, असं दोन ट्रॅक्टर आहेत. ह्या मोठ्या ट्रॅक्टरमध्ये रोटरायचा चालत. ही तुकडे रान केले बघा, ही जरा निर्मळ आहे, पण इकडं लईच गावात आहे. ही ही रोटरला होतं आणि ही पावसाच्या आधी रोटरायचं राहिलं होतं. तर आता ही एका रोटरायचा ही तुकडं रान केलंय म्या. ही मोठ्या ट्रॅक्टरनं असं रोटरायचं चालू आहे पुढं. हे बघा, ही मोठ्या ट्रॅक्टरनं रोटरायला चालू आहे, असं रोटरलंय. आणि बारक्या ट्रॅक्टरनं पेरायला चालू आहे. का वाचलाय ते, काय झालंय? शिवाजी ओला आहे करा चांगली.
चांगलं आहे ना.
हो ओला आहे हाय
होय.
मग ते रात्री म्हणलं का लय हडकलं असतं, म्हणून म्हणलं लगेच मागो माग जाऊ आपलं.
कसं काय पण कसं दिसतंय बघ.
एकशे थोडा पडाय पाहिजे बघा. अरे लय कपट पाडली होती गेल्या बारीच्यानं त्यांनी.
काय झालं? इकडं पेरणी यंत्र आहे, इकडं पेरणीचं यंत्र आहे. ह्यात ज्वारी वाचलेले बघ, अशी ज्वारी वाचलेले ह्याच्यात.
पाणी रेग्युलेशन डायरेक्ट चालू आहे. गरम झाल्यावर तुम्हाला इंटर करू. वाल काढला की टाकतो इंजन असं चालू असतं. आता
तर मोठ्या ट्रॅक्टरनं रोटराय चालू आहे आणि बारका ट्रॅक्टरनं लगेच ज्वारी पेरायला चालू आहे. ही माझं रान असून मी आता ही रान केलंय, आशा कुठं गेली नाही म्हणलं असू द्या. त्या रानात हरभरा पेरायचा आहे घरच्या, मी केल्या रानात ज्वारी पेरायचे. तर असू द्या म्हणलं, काय दिली साथ तर दिली, नाही दिली तर शेवटी काय नाही इलाज आहे. लोक काय दारू पिऊन उडवतात पैसे समजायचं, पण किती खर्च आहे शेतकऱ्याच्या मागं, लय अवघड आहे.
पाहिजे खूप.
काळ्याची वटी भरल्याशिवाय भागणार. हे बघा मित्रांनो, दोन ट्रॅक्टर आहेत चालू. ये माग पेरतोय आणि बघा हे असं पेरणी यंत्र आहे माग. ही रान केलंय मी इकडंच एक तुकडं. लय भारी पेरणी झाली, पण पाऊस पडला तर लय चांगलं होईल. आणि तिकडं पुढं रोटरतोय, इकडचा ट्रॅक्टर रोटराय चालू आहे पुढं. असंही चालू. तर तनकुडी रानले बघा, केली पेरणी चालू. एका ट्रॅक्टर रोटर चालू आहे, एका ट्रॅक्टर पेरायला चालू आहे. पण एक शितोडा पडला तर बरं होईल, जरा ओलं हडकल फिडकल असं वाटतंय मला. एक शितोडा पडला तर बरं होईल, पण काय शेवटी आपल्या हातात नाही. <clears throat> पाऊस पाणी वाढायचं नाही, पण पाऊस ह्याचा लय झाला हो, <clears throat> सगळं वाढायचा पाऊस लय झाला, त्याच्यामुळं कुठलंच काय सुचना. पण आता तुम्ही म्हणता योगेश भाऊ लक्ष देत नाही रानात, पण आता लक्ष तर कसं दिवस सगळं आता पेरणी चालू आहे, अं, ह्याला अं, कोळपतोय, पण पाऊस निसर्गानं नाही साथ दिल्यावर मी तर काय करणार. गाव गावात तण मरणाचं येते, त्याला बी मी काय करू शकत नाही.
बघू आता घराचं झाल्यावर बोरचं नियोजन करू, एक एक कुठल्या तर मार्गी लागन. कारण बोरण घरण हे हे तीन सगळं म्हणल्यावर नाही जमायचं, एवढी कॅपॅसिटी नाही माझी. कारण एवढं एवढं बी करायचं म्हणल्यावर लय अवघड होते. एवढं कुठनं आणायचं पैसा पाणी, लय अवघड आहे करायचं म्हणलं तर. बघू एक एक करता करता होईल कसंही. काय म्हणतात की ती सोन्याची सुरी आहे म्हणून उरात घालून घ्यायची असं बी नाही. शेवटी कसं आहे, काही गोष्टीला दम असतो. ह्या या वर्षी घर झालं, पुढच्या दोन वर्षांनी बोर होईल. बरं माणसं म्हणते ती घर काय दूध देतं का, पण तुम्हाला तर माहिती आहे परिस्थिती कशी होती. त्याच्यामुळं घर बी बांधल्याशिवाय भाग नाही, कारण घर तर काय वायपट नाही, घर घर बी बांधल्याशिवाय बा भाग नाही, घर पण बांधावंच लागते. असो एक एक होईल, द्या परमेश्वरा तुमची सगळ्याची साथ आहे. हे आहे. आता ह्या तुकड्यात फिरतोय ज्वारी आणि आमच्या घरच्या तुकड्यात माझ्या स्वतःच्या त्याच्यात पेरायचा हरभरा. बघू शेजाऱ्यानं विहिरीचं पाणी दिलं, विचारून काय म्हणतो काय नाही. विचारून ब विचारून बघायला काय हरकत नाही. दिलं ठीक, ना दिलं राहिलं. हाय वर्षी पाऊस झालेला त्याच्या विहिरीला पाणी, बघूया विचारून तरी. शेवटी कसं असतं, द्यायचं ना द्यायचं त्या माणसाचा प्रश्न असतो, पण आपल्याला विचारणं गरजेचं आहे आपलं. मी लागलो जेवाय आता. सकाळ धरणं जेवलो नाही, दोन भाकरी केलत्या आणि तेल चटणी आणली. हे बघा तेल चटणी आणली, आईला एक भाकर ठेवली, तीन भाकरी केल्या, मी दीड भाकर आणली. तर या जेवाय मित्रांनो. सकाळी सगळं सकाळचं उरकून तेल चटणी आणली थोडी, काही नाही आणलं, आणि दीड भाकर आणली, आईला ठेवली एक भाकर घरी. तीन केलत्या भाकरी, दामटा थोडा, ती दीड मी आणली. आणि आईनं अर्धीच खाली, एक तसंच आहे अजून. आई अर्धीच खाती, एक सरत नाही. संध्याकाळच्याला नाही खाल्ली तर मलाच खावं लागेल ते. ज्वारीचं बी जरा कमी पडते, आणावं लागेल गावात जाऊन. चटणी भाकर खाल्लेलं तिखट बी लागलं.
तर मित्रांनो कसं आहे शेती बघितली का, किती खर्च आहे शेताला? काहीच केलं नाही. रो पहिल्यांदा फणलं, रोटरलं, परत आता ही रोटरून पेरायचं म्हणजे चार बारे ट्रॅक्टर फिरलाय आणि उत्पन्न तर रुपयाचं नाही. पाणी असल्याशिवाय खरंच काय शेतीला खरं नाही. पण आपल्याला काय म्हणतात की हातरून नसल्यामुळं पाय पसरू शकत नाही, असं काम झालंय. होईल एकदा, जाऊ द्या. सगळे तुमचे सगळ्याचे सगळ्याची साथ आहे, सगळ्याच्या साथीनं संगतीनं नक्कीच होईल. पुढच्या एक वर्षात नाही दोन वर्षात तर नक्कीच होईल. असू द्या मित्रांनो, तुमची साथ संगत राहू द्या. ताई आली घरी आमची, मी चाललोय घरी, ज्वारीचं बिबी आणतो. काल यायची होती पण <clears throat> गाडी लेट झाली, मग आता आली. आईला भेटून त्या बहिणीची ते भेटून लगेच जाणार आहे माघारी. आमच्या दाजीला सुट्टी नाही, लगेच संध्याकाळच्या गाडीने बसणार आहे ती. बी कमी पडलंय, आणाय चाललोय जरा घरी. ताई पण आली, तर वसान काढायला थांबावं लागतंय. आता घरी चाललोय, पाहुण आलेत म्हणल्यावर घरी बी जावं लागन. कशी पेरणी आहे बघा, दोन दोन ट्रॅक्टर ना, एक ट्रॅक्टर रोटरायला की लगेच वल सुकुनी म्हणून किंवा रान हडकुनी म्हणून लगेच पेरायला चालू आहे मागटच्या ट्रॅक्टरनं. देवाने एवढं पाच पन्नास हजाराचं उत्पन्न जरी झालं तरी बरं होईल, जरा घराला आधार होईल. लय दमून थकून गेलोय आता, माझी लय लोड झालाय मला, लय लोड आलाय खरंच, दमून थकून गेलोय आता, अवघड झालंय लय. ज्वारी कमी पडली म्हणून आणायला गेलतो, फोन केलता, ज्वारी कमी पडली या. तर अजून ह्या तुकड्याला हातच लावला नाही त्यांनी. तर मित्रांनो बघा, केलाय खर्च आता मस्त, पण काय होते या धनुराचं बी तर अजून किती पडले कुणाला, पाऊस पडल्यावर तर अजून मरणाचं बी उगवण. ताई आली ती, ताईला वाट लावलं, दाजीला वाट लावलं, अर्धा तास सुद्धा थांबली नाही ती. घरी आली, काही थोडं खायला आणलं तर ठेवलं, पुन्हा बहिणीच्या मळ्यात गेली, तिथं ते मासिकाचं सामान आणलं होतं, ती डाळ गुळ काय ते मासिक घालायचं ते सामान ठेवलं तिथं, चहा पाणी केलं आणि लगेच गेली. जाणार आहे ती संध्याकाळी गावाकडे, दाजीला सुट्टी नाही, भेटायला आली ती. इकडे पेरायला चला, इकडे रोटरलेला आहे पुढचंही एक तुकडं राहिले. तर हे तुकडं मी केलंय बटाईनं, हे तुकडं बटाईनं केलंय म्या.
झालं आता थोडं राहिले, खालती लय सगळाच तुकडं राहिले, तेवढे एक तास साडे तासात होईल. तर कशी वाटली आमची पेरणी तुम्हाला? काय रा वत म्हणा सगळं त्याला त्यातलं झालं का सगळं?
बरं, सगळं होतं मग सगळं.
वत म्हणा काय लागायचं ते. मी कमी पडलेलं आणलं होतं. तर कसं वाटलं तुम्हाला दोन दोन ट्रॅक्टरनं योगेश भाऊच्या रानात दोन दोन ट्रॅक्टर पेरायला? सगळामुळं आहे राव, लय अवघड आहे. ट्रॅक्टर काय फुकाटचं नाही. तर तर असू द्या मित्रांनो, तुमच्या सगळ्याचा आशीर्वाद कृपादृष्टी आहे. पाऊस थोडा पडावा बरं झा होईल. पाच पन्नास हजार उत्पन्न झालं तर मी लय नटन खरंच. ह्या पाच सहा वर्षात काहीच नाही रानात, काहीच नाही. खर्चामुळं करत नव्हतं, लय खर्च लय पैसे लागतात. चला मित्रांनो, मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, बाय.